प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, तुकारामाला, अरे पैठणच्या नाथ बाबाला, पैठणच्या नाथ बाबाला, दत्तरायाच्या गुरु चरणाल, गुरु चरणाला, गुरु चरणाला, आणि तो दिवस उगवला मायबाप, शिवनेरी किल्ल्यावर सनई चौघडा वाजू लागला, शंखाचा आवाज येऊ लागला, तुताऱ्या वाजू लागले, तुताऱ्या वाजू लागल्या, बधाई हो, बधाई हो राजे, बधाई हो. क्यों? अरे मुलगा जन्माला आलाय, राजेवर गुलाल उधळला जाऊ लागला, पुष्पहाराचा वर्षाव होऊ लागला. आणि काय सांगावं, मुलगा जन्माला आला. अरे शिवनेरी किल्ल्यावर कधी गेलात का? या शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीच्या नावाचं मंदिर आहे. कोणत्या? शिवाई देवीच्या नावाचं मंदिर आहे. शिवाई देवीच्या नावावरून शिवाजी महाराजांचं शिवाजी शिवाजी ठेवण्यात आलं. अरे शिवाजी शब्द एकदा उलटा करून कधी वाचा, जो जीवाशी खेळतो तो शिवाजी होतो. राजे मोठे होऊ लागले आणि मोठे होत असताना काय झालं? अरे ढैल्याचं सैन्य, सैन्याचं जर प्रशिक्षण घेत होते त्या ठिकाणी बाजी प्रभू देशपांडे तलवार चालवणे, भाला चालवणे, राजेंनी मावळे सोबत घेतले आणि राजे निघाले. घोड्याचा टप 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 असा आवाज निघाला. राजे निघाले. रस्त्यामध्ये रायरेश्वराचं मंदिर लागलं. राजे गेले आणि काय सांगावं, रायरेश्वराच्या मंदिरात गेले आणि सांगितलं, हे रायरेश्वर, आतापर्यंत तुला कधी काहीच मागितलं नाही, पण आज एक गोष्ट मागतो, ती म्हणजे माझ्या या हिंदुस्थानामध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण झालं पाहिजे, हीच माझी एक इच्छा आहे. आणि त्यावेळेस बोट कापलं आणि पुढे गेले, तोरणागडावर आक्रमण केलं, सनी चौघडा वाजू लागला आणि आक्रमण केल्याच्या नंतर राजांची कीर्ती वाढली. महाराजांची कीर्ती बेभान, महाराजांची कीर्ती बेभान, महाराजांची कीर्ती बेभान, भल्या भल्याला फुटलाय घाम, याला कोण घालील येसन, दरबारी पुस्ती बेगम. आणि तेवढ्यामध्ये आदिल शहाने फार मोठी सभा बोलवली. अरे कौन है वो शिवाजी? हिंदुस्तान में सब उनका नाम हो रहा है, कौन है वो चिड़िया? अरे क्या नाम है उसका? शिवाजी, हमारे सामने लेके आओ उसको. आणि तेवढ्यात सभेमध्ये प्रश्न उभा राहिला, शिवाजीला कोण मारणार? शिवाजी म्हटल्यानंतर प्रत्येकाचं अंग थर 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 कापायचंय. मग आता काय करावं? आणि तेवढ्यात एक सरदार उठला आणि बोलला, <laughs> मार डालूंगा शिवाजी को, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. बोला शिवबाला टाकतो चिरडून. भेट ठरली, प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट ठरली. आणि काय सांगावं महाराज, रात्री बारा दुपारी बारा वाजले, सूर्य मध्यावरती आला, राजा निघाले. भवानी मातेचा आशीर्वाद घेतला, माता जिजाऊंचं दर्शन घेतलं. जा राजा जा, विजय हो राजा, विजय हो. राजा निघाले, खानाला वर्दी मिळाली. शिवाजी महाराज येतात. खानाला शेजारच्या वकिलाला विचारलं, या शिवाजी राजे. वकिलाने मान डोलावली. तसा खान पुढे आला, आओ शिवाजी हमारे गले लग जाओ. आणि खानाला दगा केला. खानचा अभिमान मान्याला, खानचा अभिमान मान्याला, कटारीचा मार त्यानं केला, खटारीचा मार त्यानं झाला, चिलखत होर अंगाला,
चिलखत होर अंगाला.
आणि काय सांगावं, तेवढ्यात राजांना कळालं अफजल खानाने मिठीत घेतलं. आणि मिठीत घेतल्यानंतर काय सांगावं, राजाच्या मस्तकावर नांगरका निसटली. राजांना जाणीव झालं, खान आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करतोय. राजांनी वाघनखं काढली, खुपसली खानाच्या पोटात.
ढकलला वाघनखांचा मारा केला,
आणि काय सांगावं, राजांनी वाघनखं काढली, खुपसली खानाच्या पोटात आणि खान पडला आणि प्रतापगडाच्या तोफा कडाडल्या. जोरात कडाडणार तोफा, अशा नाही कडाडल्या महाराज, आणि जोरात कडाडल्या तोफा. आणि काय सांगावं, प्रतापगडाचा त्या ठिकाणी भगवा फडकू लागला. प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, अपसार गेले
गेले पावन केला कृष्ण सागा,
पावन केला
लावली गुलाबची हो वाट,
पावन केला.
हे मराठी शाहीचा
मान राखावली, मराठी शाहीचा मान राखावली, मराठी शाहीचा मान राखावली. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर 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 हर
शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव.
अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जरी घेतलं ना दादा तर अंगावरती काटा आल्याशिवाय राहत नाही. याचं कारण म्हणजे काय? अरे लोक आम्हाला म्हणतात तुमचा छत्रपती शिवाजी राजे काय देव होता का? मी सांगितलं अरे आमचा छत्रपती शिवाजी राजे देव नव्हता, पण माझ्या छत्रपती शिवाजी राजेमुळे आज माझ्या प्रत्येक मंदिरातील देव सुरक्षित आहे. ही माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची ताकद आहे. अरे कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? ऐका, अरे कृष्णाच्या भक्ताला वाटतं गोकुळ निर्माण व्हावं, रामाच्या भक्ताला वाटतं महाराष्ट्रामध्ये रामराज्य निर्माण व्हावं, आणि माझ्या प्रत्येक तरुणांना वाटतं की माझ्या छत्रपतीची शिवशाही महाराष्ट्रात परत यावी. ऐका तरुणांनो, अरे दारू गांजा पिऊन तुम्हाला जीवना मिळ मिळणार नाही काही, दारू गांजा पिऊन तुम्हाला जीवनामध्ये काही मिळणार नाही काही. अरे वाईट गोष्टीमध्ये कधीच घसरू देऊ नका तुमचा पायी. रात्री बारा वाजता जरी कोणती स्त्री दिसली ना, तुम्हाला जर तिला बांधता आलं नाही तर या महाराष्ट्रामध्ये काय येणार नाही छत्रपतीची शिवशाही. म्हणून अरे माझा राजा तसा होता. अरे कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? अरे छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, अरे शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीचे तेज, जीज म्हणजे जिजाऊचे पुत्र, अरे मा म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राजाचे हित जोपासणारे, आणि जी म्हणजे जिजाऊचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज. असे माझे होते छत्रपती शिवाजी महाराज. काय होते छत्रपती शिवाजी महाराज? अरे शिवनेरी किल्ल्यावर सनईचा उघड वाजू लागला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला कुठे? एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. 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 अरे काय केलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी? काय काय पराक्रम केले माझ्या राजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी. आणि आजचा तरुण वर्ष सोळा वर्षाचा पोरग काय म्हणतो? अरे सोळावं वर्ष धोक्याचं, पण एक सांगेल माय बापांनो, सोळावं वर्ष धोक्याचं नाहीये, सोळावं वर्ष हे मोक्याचं आहे. म्हणून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं? सुंदरी स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर,
रयतेसाठी वाण झेलले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
प्राण प्रणाने लढले मावळे, त्या राजावर राजावर. माझ्या देवाचं, माझ्या शिवबाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गडकिल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगडावर. पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं, माझ्या शिवबाचं, माझ्या राजाचं नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगडावर. अरे महाराज आवरत नाही महाराज, राजांचं नाव घेतलं रक्त सळसळायला लागतं. अरे माझा राजा जन्माला आला तेव्हा जमिनीची माती सुद्धा थरथर कापत होती. राजा छत्रपतीच्या शूर मर्दानो ठेवा जराशी जाण, ठेवा जराशी जाण, तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय भवानी जय शिवाजी जय भवानी. छत्रपतीच्या शूर मर्दानो. अरे ठेवा ना त्या छत्रपतीची जराशी जाण ठेवा. अरे आज सोळा वर्षाचं पोरग काय करतं हे आपल्याला सांगायचं काम नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज तो दिवस उगवला आणि काय झालं ऐका. ओम नमो जय श्री जगदंबे. ओम नमो जय श्री जगदंबे, ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्याची, डफावर थाप तुंतुण्याची, डफावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, गातो शिवप्रभूचं गुणगान रे, गातो शिवप्रभूचं गुणगान रे, गातो शिवप्रभूचं गुणगान रे. आधी नमन साधू संताला. ऐका, मला आता अनावर झालं नाही, आता अकरा वाजू लागलेले आहेत बरं का. आता होऊ द्या का बंद करायचं सांगा. हा हा, आता थोडी वेळ झालेली आहे, होऊ द्या आता तरुण मंडळासाठी. हा.
धन्यवाद. तरुण मंडळासाठी एकच विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नावं घेऊ नका, त्यांचे विचारच आचरणात आणा. माझी सेवा संपलेली आहे. दोन अर्धा तास काय जे माझ्या आता कसं आहे, एकदा मोसममध्ये आली मग ते थांबा वाटत नाही महाराज, आहे की नाही? आतून असतं सगळं, हे वरवर नसतं महाराज, आहे की नाही? हा, पण एक सांगतो, नाव ठेवायचं बंद करा एकूण एकाला बरं का आता. हा, विशेष करून परमार्थातली मंडळी आहे की नाही, की अहो आपण कीर्तनकार आहे, आपण परमार्थी लोकांना ज्ञान सांगणारे आहेत, पण मग हे त्याला नाव ठेवू, ती त्याला नाव ठेवू, हे हे त्याच्या कीर्तनात बसत नाही. आमचे पोपट महाराज टाय घेऊन उभा आहे महाराज, आहे की नाही? खरंच महाराज एक साधक व्यक्तिमत्व आहे आमचे पोपट महाराज, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवाय. आमच्या सर्वच कलाकार मंडळासाठी एक जोरदार टाळ्या आहे की नाही महाराज? साधकाला आहे की नाही बरं का? अरे आपल्याला आपणच मोठं करायचं असतं दादा, एकमेकाला नाव ठेवू नका, कुणीच कोणाला नाव ठेवू नका. अरे मनासी पुसावे काय केलंय तुका म्हणे देवाशी का रुसावे. बस काही सांगणार नाही. त्रिमूर्ती चौक आहे औरंगाबादमध्ये, एकाने कानाला हात लावले, एकाने तोंडाला आणि एकाने डोळ्याला. या तीन गोष्टी करा. बुरा मत देखो, बुरा मत सुनो और बुरा मत बोलो. अरे तुम्हीच भगवंत आहात, तुम्हाला भगवंत शोधण्याची गरज येत नाही, भगवंत तुम्हाला शोधत येईल. बस समजावून जा वागा. माझी सेवेस या ठिकाणी विराम झालेले आहे. धन्यवाद. राम.
प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.